आज आम्ही कुडाळच्या आठवडी बाजारात गेलो होतो, तर आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या मिळाल्या. इकडे तुम्ही पाहू शकता, ही आहे एक पानाची भाजी, ही आहे आडाळ्याची भाजी, ही भारंगीची भाजी आहे आणि ही फोडशीची भाजी आहे. ह्या कुड्याच्या शेंगा आहेत. ही बघा, ही आहे भारंगीची भाजी. ही आम्ही आठवडी बाजारातनं घेऊन आलोय आणि आमच्या परसात देखील आम्हाला भारंगीची भाजी मिळाली आहे. आता आपण ह्या भारंगीची कोवळी कोवळी पानं काढून घेऊया. ही बघा, इकडे तुम्ही बघू शकता कशी पानं काढायची ती. ही बघा, ही आता आम्ही कोवळी कोवळी पानं काढून घेतली आहे. तर आता ती स्वच्छ धुवून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया आणि गरम पाण्यात टाकूया, कारण की भारंगीची भाजी जरा कडू असते, त्याच्यामुळे ती गरम पाण्यात जरा टाकलेली चांगली. मग गरम पाण्यात टाकली की त्याचा कडवटपणा जरा कमी होतो. ही भारंगीची भाजी आता स्वच्छ धुवून घेतली आहे. ती आता आपण बारीक कशी चिरतात ती बघूया. ही बघा, ही विळी आहे. आज आपण बघूया विळीवर कशी भाजी चिरतात ते. सगळ्यांनाच विळीवर भाजी चिरता येते असं नाहीये, काही काही जण सुरीने पण बारीक चिरतात, पण आमच्या कोकणात सगळ्यांना अशी विळीवरच चिरायची सवय असते. भाजी विळीवर जेव्हा आपण चिरतो तेव्हा घट्ट मुठीत पकडायची, म्हणजे ती बारीक कापली जाते. हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता, ती छान बारीक कापली आहे. आपण आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. ही भारंगीची भाजी गरम पाण्यात टाकून पिळून घेतलेली आहे. हा मालवणी भाजका मसाला, ओलं खोबरं, लसूण, मीठ, भिजवलेली चणाडाळ, हळद, तेल, पाणी. एक भांडं गॅसवर तापत ठेवूया. भांडं तापल्यावर त्यात तेल घालूया.
तेल आता गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यात आता कांदा टाकूया, लसूण टाकूया आणि नीट परतून घेऊया. हा आता कांदा आणि लसूण छान परतून घेतलाय, तर आता आपण त्याच्यात चणा डाळ घालूया. ही चणा डाळ भिजवून घेतली आहे, तर आता ते नीट मिक्स करून घेऊया आणि जरा चणा डाळ छान शिजण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवूया. आता बघूया झाकण उघडून की चणा डाळ शिजली आहे का. ही आता चणा डाळ आणि कांदा व्यवस्थित शिजलाय, तर आता आपण त्याच्यात भाजीला जे जे साहित्य लागणार आहे ते एक एक करून घालूया. भाजका गरम मसाला, हळद, मीठ. हे आता चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे ते कांद्याला आणि डाळीला नीट लागेल. आता आपण ही भारंगीची भाजी घालूया. ही आम्ही गरम पाण्यात घालून घेतली आहे, कारण त्याच्यात जरा कडवटपणा असतो. पण कोणाला जर भिजवायचं, गरम पाण्यात भिजवायच्या अगोदर घालायची असेल तर तशी पण घालू शकतो. तर छान भाजी परतून घेऊया. आम्ही आता ह्या भाजीत मसाला घातलाय, पण आपण ही भाजी हिरवी मिरची घालून सुद्धा करू शकतो. आता ही छान परतून घेतली आहे, तर आता ही शिजण्यासाठी ठेवूया. वर थोडं पाणी ठेवून शिजायला ठेवूया. आता आपण बघूया भाजी शिजली आहे का. थोडी शिजायची आहे, त्याच्यामुळे आपण आता हे झाकणावर ठेवलेलं गरम पाणी त्याच्यात घालूया, म्हणजे ती व्यवस्थित शिजेल. आता आपण बघूया, जरा 5 मिनिटं झाली आहेत. आता बघा इकडे तुम्हाला दिसतंय पाणी आटलंय, त्याच्यामुळे भाजी खूप छान शिजली आहे. तर आता आपण त्याच्यावरती वरून ओलं खोबरं घालूया, म्हणजे आपली भाजी तयार झाली. तुम्ही पण भारंगीची भाजी करून बघा आणि आम्हाला कळवा की कशी लागते ती. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.